हे शेवटचं गीत घेतोय आणि माझ्या पहिल्या बारीची सांगता करतोय. बघा, खास डावदादा तुमच्या डाव साऊंडवर गाणं घेतोय बघा. कारण का सांगतो, परवा कार्यक्रम झाला, शक्तीवाले शाहिरा पूनम आगरकर आणि तुरेवाले शाहीर रत्नाकर महाकाळ बुवा. आणि त्या सामन्याला त्या ठिकाणी फक्त 180 आणि 190 व्होल्टेज होतं. एवढ्या कमी व्होल्टेजमध्ये जर कोणाच्या ताकद असेल साऊंड लावायचा प्रॉपर, तो फक्त माझ्या डावात असेल. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तुम्ही रत्नागिरीची आन बान शान आहात खरोखर, आणि तुमच्यासारखा माणूस जर आम्हाला भेटला तर आमचं पण त्याच्यामध्ये खरोखर चांगलं आहे, भलं आहे. म्हणून एक छोटासा प्रयत्न करतो. स्वयंपाक कर तू डॉन भात, हिरवी मिराची चटणी वाट, जेवायला बघताना वाट ग बाया, जेवायला बघताना वाट ग. अग साजनी माझ्या बाया भुकेल्यान ग, साजनी माझ्या बाया भुकेल्यान ग. म्हणून काय म्हणते बघा, अहो साऱ्यांना फोडतोय घाम रे, हाय आवाजाचा पण ठाम रे. अहो साऱ्यांना फोडतोय घाम रे, आवाजाचा हाय ठाम रे. नाही येड्या गबाळ्याचं काम रे, नाही येड्या गबाळ्याचं काम रे. डावा साऊंडे या माझ्या डावा साऊंडे, बघा मार्केट केलंय जाम रे. साऱ्यांना फोडतोय घाम रे, आवाजाचा हाय ठाम रे. साऱ्यांना फोडतोय घाम रे, आवाजाचा हाय ठाम रे. नाही येड्या गबाळ्याचं काम रे, नाही येड्या गबाळ्याचं काम रे. डावा साऊंडे या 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 साऊंडे, डावा साऊंडे बघा मार्केट केलाय जाम. डावा साऊंडे बघा मार्केट केलाय जाम रे. आ
बघा मार्केट केलाय जाम रे, बघा मार्केट केलाय जाम रे.
ओ साऱ्यांना फोडतोय घाम रे, हाय जाम रे, साऱ्यांना फोडतोय घाम रे, आवाज कसा हाय ठाम रे, नाही येड्या गबाळ्याचं काम रे, नाही येड्या गबाळ्याचं काम रे. डावा साऊंडने मार्केट केलाय जाम रे, या साऊंडने मार्केट केलाय जाम रे, डावा साऊंडने मार्केट केलाय जाम रे, डावा साऊंडने मार्केट केलाय जाम रे. या ठिकाणी.